केंद्र सरकारने बुधवारी अधिसूचना काढून मका, कच्चे सूर्यफूल तेल, रिफाईंड मोहरी तेल आणि दूध भुकटीचे आयात शुल्क शून्य केले आणि दहा हजार टन दूध भुकटी, पाच लाख टन मका, तीन लाख टन कच्चे सूर्यफूल आणि रिफाईंड मोहरी तेल आयातीच्या अध्यक्षात काढला. हा अध्यक्षात मका, सोयाबीन, मोहरी व सूर्यफूल उत्पादक शेतकऱ्यांना तसेच दूध उत्पादक शेतकऱ्यांना मारक ठरणार असल्याचे आज जालना स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सरकारच्या त्या अन्यायकारक अध्यादेशाची वडीगोद्री येथे होळी करत सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आयात निर्णयाचा थेट परिणाम दूध, मका आणि तेल बियाणांच्या भावांवर होणार आहे. दूध दरासाठी शेतकरी आंदोलन करत असतानाच आयातीमुळे भुकटीचे भाव कमी झाले. या निर्णयामुळे दूध दरातही तीन ते चार रुपयांपर्यंत घट होणार असल्याने दूध उद्योगात तसेच शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील वर्षाचा सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांच्या घरात पडून असताना केंद्राने घेतलेला हा निर्णय सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देशोधडीला लावणार निर्णय असल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. जालना जिल्हा हा मका उत्पादनामध्ये अव्वलस्थानी आहे. मका उत्पादक शेतकऱ्यांना थोडे चांगले दर मिळत असल्याने अच्छे दिन आले होते. मात्र केंद्र सरकारने सरकारचे वक्रदृष्टी या मका उत्पादक शेतकऱ्यांवर पडली आणि केंद्र सरकारने पाच लाख मीटर मका आयातीचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना अधिकच्या
दोन दिवसापूर्वी केंद्र सरकारने तीन लाख टन तेल आयातीचा तसेच पाच लाख मेट्रिक टन मका आयात करण्याचा आणि दहा हजार मेट्रिक टन दूध पावडर आयातीचा निर्णय घेतलेला आहे. तो शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा हा निर्णय आहे. गेल्या वर्षी सोयाबीन अजूनही विकलेलं नाही, शेतकऱ्याच्या घरात पडून असताना परत सोयाबीन तेल, पाम तेल, करडी रिफाईंड तेल आयात करण्याचा जो सरकारने तुघलकी निर्णय घेतलेला आहे त्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतोय. दूध दराचं आंदोलन सध्या सुरू आहे. गुजरातमध्ये बत्तीस रुपये लिटर दूध असताना महाराष्ट्रात सव्वीस आणि पंचवीस रुपये लिटरनी दूध विकल्या जात आहे. त्यातही आज दहा हजार मेट्रिक टन दूध भुकटे आयात करण्याचा जो केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे तो शेतकऱ्यांना आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना मारक ठरणारा असल्याने आम्ही या निर्णय.
दोन पैशाचे ते स्वप्न होते, ते स्वप्न धुळीस मिळवले.